परंतु न ओळखणे इतपत ती आकृती नसते. परंतु तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये चौदा पंधरा वर्षाच्या अवस्थेमध्ये शिकत होता आणि आज तुम्ही सगळी जवळजवळ साठीच्या आसपास गेलेले आहात, साठच्या पुढेही आहात आणि त्यामुळं तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये फरक पडतो. कित्येक वेळा याची जाणीव मला होते. ज्या वेळेला मी प्रवासामध्ये असतो, एक मला उदाहरण फार चांगलं आठवतं. हडपसरच्या ठिकाणी सिग्नलला माझी गाडी उभी राहिली. एक विद्यार्थी आला, माझ्याही परिचयाचा नव्हता, आणि त्यानं गाडी जवळ आला आणि मला म्हटलं गाडीतून उतरा. असं म्हटल्यानंतर मी त्याच्याकडे पाहिलं आणि मला ओळखायला आलं नाही. मी म्हटलं काय रे बाबा, काय चूक झाली आमच्याकडून? त्याने सांगितलं उतरा अगोदर, आणि पुन्हा ड्रायव्हरला सांगितलं गाडी साईडला घ्या. आणि बाहेर आल्यानंतर त्यानं माझं दर्शन घेतलं आणि सांगितलं, सर मी तुमचा विद्यार्थी आहे मानकेश्वरचा. अशा घटना ज्यावेळेस अनुभवाला येतात त्यावेळेस भारावून जातो माणूस. शिक्षकी पेशामध्ये नुसतं असतं तरी काय हो? शिक्षकी पेशा हा व्यवसाय बनू नये हा महत्वाचा भाग आहे. आणि आज दुर्दैवानं नेमकं हेच घडतंय. आज जो शिक्षकी पेशा आहे आणि त्यामुळं संस्था चालकांना गेल्याही वेळेस मी विनंती केली होती की शक्यतो जे आता जे शिक्षक आहेत त्यांना हजर ठेवा. कारण काय असतं की आम्ही कशा प्रकारे अध्यापन केलं, कसं झोकून देऊन आम्ही काम केलं, त्याचा एक धडा त्यांच्या समोर आम्हाला द्यायचा असतो. परंतु दुर्दैवानं तेच घडत नाही. आमच्या काळामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना माहीत आहे, आमचे तास घेण्यासाठी भांडणं व्हायची. एखाद्याचा पिरियड जर मी घेतला, माझं कसं असायचं, नेहमी अनियमित असायची, कारण राजकारणाचा व्यापही माझ्या मागे होता. आणि त्यामुळे एकदा वर्गात आलो की आतून कडी घालायची, विशेषतः दहावीच्या वर्गामध्ये, आणि तीन तीन तास अध्यापन करायचं. तिथले शिक्षक पुढचे यायचे, त्यांनी दरवाजा ठोठवायचा, परत जायचं बापूकडं गाराणं करायचं, बापूला सांगायचं ते टिकले सर वर्ग सोडत नाहीत. बापूनी म्हणायचं, ए लुमटे बघ बरं त्या टिकलेचा कुठे पिरियड आहे. मग त्या लुमटे सरांनी सांगायचं अमक्या वर्गावर आहे, नववीवर आहे, जावा नववीवर. त्यामुळे त्या शिक्षकांनी पुढे माझ्या तक्रार करायची सुद्धा सोडून दिली.
असं झोकून देऊन अध्यापन करण्याची अवस्था पाहिजे. व्याकरणाच्या बाबतीत मगाशी बराच उल्लेख केला, अभिमान वाटतो मला की आपण काहीतरी देऊ शकलो विद्यार्थ्याला. आपल्याजवळ जी पुंजी आहे ती पुंजी विद्यार्थ्यापर्यंत आपण पोचती केली. दुर्दैवानं आमच्यामधली बरेच तीन चार मोहरे गळालेले आहेत. मुकणे मॅडम असतील, आचार्य सर असतील, त्यानंतर शेंडगे सर असतील, तापडे सर असतील, गाडवे सर असतील. त्या हा सृष्टीचा नियम आहे. ज्याला यायचं असतं त्यानं जायचंच असतं. मी कीर्तनामध्ये नेहमी उल्लेख करत असतो, ज्याचं बारसं घातलं जातं त्याचा बारावा हा घातला जात असतो. का हा सृष्टीचा नियम आहे. अगदी अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे, येणे एकले हो जाणे ही शेवटी, येते राहणे नाही कल्पकोटी, मिळविले धन नचले लक्ष कोटी, म्हणून आले या सावळ्याच्या भेटी हो. हा सृष्टीचा नियम आहे. रेल्वेमध्ये जसे प्रवासी असतात तसे आपण या जीवन प्रवाहामधले प्रवासी आहोत. मुंबईला जाणारी गाडी कोण बार्शीला उतरतं त्याचा बार्शीपर्यंतच मुक्काम असतो, प्रवास असतो. दुसरा कुर्डुवाडीला उतरतो, तिसरा त्याच्या पुढे जातो. मुंबईपर्यंत जाणारे विरळ असतात. म्हणजे शंभर वर्ष जगणारा माणूस हा विरळा सध्या. पूर्वीचं आयुष्यमान शंभराच्या पुढं असायचं, परंतु आज ती अवस्था राहिलेली नाही. महाभारतातल्या व्यक्तिरेखा जर आपण पाहिल्या तर त्या व्यक्तिरेखा शंभराच्या पुढच्या आहेत. ज्यावेळेला भीष्माचार्य युद्धामध्ये उभे होते त्यावेळेस त्यांचं वय सत्तरीच्या पुढे होतं. ही अवस्था आज नाही. मगाशी एका मित्रानं सांगितलं की सकस आहार न मिळाल्यामुळे ही परिस्थिती आहे. मान्य आहे. दुर्दैवानं आता तो आपल्याला मिळणं दुरापास्त झालेलं आहे. जरी सकस आहार घ्यायचा म्हटलं तरी सुद्धा आपण घेऊ शकत नाही, कारण बाजारामध्ये जो भाजीपाला येतो, जे फळफळावं येतात ती सगळी रसायनानं दूषित झालेली असतात. त्यामुळं बाकीच्या बाबतीत काही नाही. मला फक्त एकच अपेक्षा होती आणि ती अपेक्षा माझी पूर्ण झाली की तुम्ही तुमचं जीवन उज्ज्वल केलेलं आहे, प्रश्नच नाही. तुम्ही आता पुढे गेलेला आहात, आता तुम्हाला तुमच्या नातवांच्या भविष्याकडं पाहण्याचा किंवा त्यांच्या भविष्याचा वेध घेण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळे तुमची मुलं काय करतात हे मला महत्त्वाचं ऐकायचं होतं. बऱ्याच लोकांची मुलं, बऱ्याच मुलांची मुलं डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, तहसीलदार आहेत, वकील आहेत.
यापेक्षा आपल्याला दुसरी समाधानाची बाब कोणती असते? हेच आपलं समाधान आहे. मगाशी एका मुलीने सांगितलं की मी गृहिणी आहे. गृहिणी हे तसं विचार केला तर मानाचं पद आहे. मुलांना घडवतो वडील नाही, मुलाला घडवतात मुलाची आई. कारण मुलगा किंवा मुलं चोवीस तास कुणाच्या ताब्यात जर असतील तर ती आईच्या ताब्यात असतात, वडिलाच्या नाही. वडील हा बाहेरगावी जात असतो, बाहेरची कामं करत असतो, त्याचा उद्योग त्याला असतो. आणि त्यामुळे अरे बाबा तू अभ्यास केलास का, जेवण कर, अभ्यासाला बस, असं सांगणारी त्या घरातली माता माऊली असते. आणि त्यामुळं तीच आपल्या मुलांना घडवत असते. आणि त्यामुळं गृहिणी होणं हे सुद्धा अतिशय मानाचं पद आहे. आपली मुलं चांगली घडवणं, आता आताचा काळ जो आहे हा भयानक असा काळ आहे, भयानक काळाला आपल्याला तोंड द्यायचं आहे. आणि त्यामुळं आपली मुलं निर्व्यसनी राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. या युगामध्ये अगदी नववी दहावीची मुलं सुद्धा ते काय गुटखा का काय खातात, पानपट्टीवर असं नुसत्या पुड्या पडलेल्या असतात रिकाम्या. आणि त्यामुळं अशा मुलांना सुधारण्याची आवश्यकता शेवटी पालकांची आहे. आणि त्यामुळं माझी उत्सुकता होती की तुमची मुलं नेमकी काय करतायत, तुम्ही तुमच्या मुलांना कसं घडवलंय हे मला ऐकायचं होतं. आणि ते ऐकून माझं समाधान झालं. मित्र, विद्यार्थी शिक्षकांच्या बाबतीत तर बोलायलाच नको आहे. आता आम्हाला साईड बिझनेस जास्त झाले आहेत आमच्या शिक्षकांना, म्हणजे नोकऱ्या करत करत कोण कार म्हणजे उद्योजक होतोय, कोण प्लॉट घेतोय, कोण प्लॉटची विक्री करतोय, कोण बिल्डर होतोय, अनेक उद्योग नोकरी करत शिक्षक करतायत. आमच्या काळामध्ये पगारी कमी होत्या, परंतु काम करण्याची जिद्द मात्र वेगळी होती. शिक्षकी पेशा हा धंदा नाही, हे आपलं कर्तव्य आहे. आपण जो पेशा स्वीकारलाय त्या पेशाशी इमाने इतबारे राहणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा भूमिकेतून आम्ही भारावलेली माणसं होतो त्या काळामध्ये. ही अवस्था दुर्दैवानं कुठंच राहिलेली नाही. आणि शासनाच्या म्हणजे चुकीच्या धोरणामुळं शिक्षा असावी, मर्यादित असावी इथपर्यंत शासनानं कबूल करायला पाहिजे होतं, परंतु विद्यार्थ्याला शिक्षाच नको आहे ही भूमिका शासनानं घेतली घेतल्यामुळं बऱ्याच शाळांची शिस्त बिघडलेली आहे. बऱ्याच शाळांची मुलं शिक्षकांच्या अगदी गोचुरीला धरण्यापर्यंत सुद्धा शिक्षक विद्यार्थ्यांची मजल आहे बऱ्याच शाळांमध्ये. त्या तुलनेमध्ये मी अभिमानानं सांगतो, माझ्या शाळेमध्ये आणखीनही शिस्त आहे, माझ्या शाळेमध्ये आणखीनही शिक्षेला प्राधान्य आहे. माझ्या शिक्षकांना मी स्पष्ट सांगितले, तुमच्यावर कुठलाही गंड गंड तरी येऊ द्या, ते गंडांतर निस्तरण्याची जिम्मेदारी माझी आहे, परंतु तुम्ही शिस्तीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची तडजोड करायला नको आहे. आमच्या शाळेमध्ये आणखीन शिस्त चालते, आमच्या शाळेमध्ये आणखीन छडे आहेत, सगळे काही आहे. पालकाला सुद्धा माझी तंबी असते. माझी एच एम सी होती तोपर्यंत सुद्धा नाही, आता सुद्धा माझी तीच तंबी आहे की तुम्हाला शिक्षकाविषयी काही जर तक्रार असेल तर ती हेडमास्टरकडे करायची, डायरेक्ट तुम्ही शिक्षकाकडे जायचं नाही. तो वर्गावर शिकवत असतो, विद्यार्थ्यासमोर त्याचा अपमान नको आहे. आणि मी हेडमास्टरला सुद्धा सांगितलेलं आहे की एखाद्या शिक्षकाची तुमच्याकडे तक्रार आली, त्या शिक्षकाला बोलवून घ्या पालकासमोर, तुमच्या ऑफिसमध्ये चर्चा करा. तुम्हाला तुमचा शिक्षक दोषी जरी वाटला तरी सुद्धा पालकासमोर शब्दही बोलायचा नाही. पालक निघून गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या शिक्षकांना काय सूचना करायच्या ते करा, कारण पालकाच्या पुढे शिक्षकाचा सन्मान राहणं आवश्यक आहे. ही ही बाब आम्ही कटाक्षानं पाळतो. शिक्षकांच्या बाबतीत दुर्दैवानं आता इथं कुणीच नाही, ते एक दोन शिक्षक आहेत. महाभारताच्या काळापासून या शिक्षकाला शिक्षणाला तशी ओहोटीच लागत गेलेली आहे. एक काळ असा होता की विद्यार्थी शिक्षकाच्या पर्णकुटीमध्ये जायचा, शिक्षण घ्यायचं, काही गुरुदक्षिणा द्यायची आणि परत यायचं. शिक्षकाचं सुद्धा, गुरुचं सुद्धा त्या शिक्षकाकडून काही घ्यावं.